श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझी खूप इच्छा होती की आपल्याकडे स्वामींची मूर्ती असावी. माझ्याकडे फोटो फ्रेम होती स्वामींची, पण मूर्ती असली की आपल्याला मूर्तीचे लाड करता येतात. स्वामींना वस्त्र, मुकुट, माळा घालता येतात, फुलांचे हार, गजरे घालता येतात. तर माझी ही इच्छा स्वामींनी लवकरच पूर्ण केली. ती स्वामींनी अशी माझी खूप इच्छा होती मनापासून की माझ्याकडे मूर्ती यावी, मूर्ती मला प्रसाद रूपात मिळावी. आणि ममता जोशी या ताईंकडनं मला अशी सुंदर मूर्ती प्रसाद म्हणून मिळाली. आणि तेव्हापासून मला एक आवड निर्माण झाली की स्वामींसाठी आपण सुंदर मुकुट, वस्त्र बनवायचे. तर अशा प्रकारे सुंदर वस्त्र मुकुट स्वामींनी बनवून घेतले. बऱ्यापैकी मुकुट माझे तयार झाले. कोणाला जर हवे असतील तर ते घेऊन जाऊ शकतात स्वामींसाठी. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी माझ्याकडे मुकुट तयार झालेले आहे आणि कोणाची इच्छा असेल, आवड असेल तर तुम्ही जरूर घेऊन जाऊ शकता. आणि स्वामींनी माझ्याकडनं ते करून घेतले. मला खूप आनंद आहे की एवढे मुकुट माझ्याकडनं स्वामींनी करून घेतले आणि वेगवेगळ्या प्रकारे बनवायला मला खूप आवड निर्माण झाली. आणि फावल्या वेळात मी छंद म्हणून हे जोपासते आणि स्वामींची एक सेवाच, ही सुद्धा एक स्वामींची सेवा होते आपल्या हातून आणि काहीतरी आपल्या हातून आपली आवड जपली जाते. हा आनंद मला खूप आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.